निसर्गाच्या अवकृपेने संत्रा पिकाच्या आंबिया बहार फुटीवर परिणाम झाला असून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी विमा हप्ता भरून विमा काढला आहे. अटी व नियमानुसार अंबिया बहाराचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना विमा मिळायला हवा, मात्र अद्याप विमा मिळाला नसून शेतकरी विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. हवामान आधारित फळपीक विमा 2023-24च्या नोव्हेंबर महिन्यात रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीचा विमा शेतकऱ्यांनी काढला. केळी, संत्रा, मोसंबी या अंबिया बहार फळ पीक विम्याचे ट्रिगर मे महिन्यात संपून सुद्धा 3 महिने झालेले आहेत. मागील वर्षी सुद्धा कंपनीच्या चुकीमुळे 2022-23च्या सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये मिळणारा विमा हा फेब्रुवारी 2024मध्ये शेतकऱ्यांना मिळाला. यावर्षी चालू असलेली अतोनात प्रमाणात झालेली संत्रा फळगळ व संत्रा झाडावर आलेले बुरशीजन्य रोग, संत्रा झाड सुकणे अशा विविध प्रकारच्या रोगामुळे शेतकरी अडचणीत आला आहे. मागील वर्षी संत्रा फळपीक विमा परतावा रक्कम शेतकऱ्यांना खूप उशिरा मिळाल्यामुळे बरेच शेतकरी विमा काढू शकले नाहीत. त्यामुळे तो यावर्षी मिळणाऱ्या विम्यासाठी मुकला आहे. राज्य व केंद्र सरकार यांनी तातडीने दखल घेऊन शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा परतावा रक्कम जमा करावी, जेणेकरून संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मदत मिळेल. शिरसगाव कसबा येथील शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना सुद्धा पीक विमा तात्काळ मिळावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे.
आम्ही शिरसगाव कसबा, तालुका चांदूर बाजार, जिल्हा AMRAVATI येथील सर्व संत्रा विमाधारक शेतकरी पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा संत्रा या पिकाचा आम्ही 13,000 रुपये विमा भरून हेक्टरी विमा काढलेला आहे. तो नोव्हेंबर महिन्यात विमा काढून मे महिन्यापर्यंत तर त्याचा सर्व विमा आम्हाला लागू झालेला आहे आणि लागू झालेल्या विम्याची रक्कम मे महिन्यापासून तर सप्टेंबर महिना संपत आला तरीसुद्धा आजपर्यंत आम्हाला विम्याची रक्कम देण्यात आलेली नाही. त्याबाबत आम्ही सर्व शेतकऱ्यांनी सह्या करून खासदार, आमदार, या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांना निवेदनं सादर केलेली आहेत. या निवेदनाद्वारे आम्हाला त्यांनी रिप्लाय पण दिलेला आहे, पण त्या रिप्लायतून आम्हाला आमचा विमा मिळण्याबाबत कोणत्याही प्रकारचा कारवाई अजूनपर्यंत करण्यात आलेली नाही आणि शेतकऱ्याची चांगल्या तऱ्हेने मजा घेण्याचा कार्य चालू दिसते. कारण पुन्हा आमचा या अतिपावसाळ्यामुळं शेतीच्या सर्व संत्र्याचं भरपूर प्रमाणात नुकसान होऊन सर्व सडाई सडा आमच्या संत्र्याचा जो पीक आलेलं होतं त्या पिकाचा, राहिल्या सुल्या पिकाचा सुद्धा आमचं भरपूर प्रमाणात भयंकर नुकसान होत आहे. या नुकसान झाल्यावरही आमच्या जुन्याही सुद्धा विम्याची रक्कम आजपर्यंत देण्यात आलेली नाही आणि शेतकरी हा अतिशय कर्जबाजारी, उसनवारीतून कर्जबाजारी होत आहे आणि आमची हक्काची विम्याची रक्कम आम्हाला देण्यास सरकार तयार नाही आणि सरकार त्याबाबत कोणत्याही प्रकारचं क्रियाशील दिसत नाही.
फक्त भाषणबाजीने आणि आम्हाला समजावण्याच्या दृष्टिकोनातून फक्त कार्य करत आहे आणि विमा विमा घेऊन बसलेले आहे आणि विमा काढल्यानंतर उसनवारीतून पैसे आणून विमा काढल्यावर आमची विम्याची रक्कम आम्हाला देण्यास आजपर्यंत तयार नाही. जेवढा विमा लागू झाला त्या विम्याचे हप्ते अजूनपर्यंत 2 महिन्यापासून देत नाही, म्हणून आम्ही सतत प्रयत्नशील आहे आणि सतत निवेदन देत आहे, पण त्या निवेदनातून काहीही निष्पन्न झालेलं नाही. तरी हे पूर्णतः सरकार झोपी गेलेलं आहे. याबाबत सरकारने तातडीने पाऊल उचलून आमची विम्याची रक्कम आम्हाला देण्यात यावी.